मित्रांनो नमस्कार. सकाळ सकाळ व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे मी बऱ्याचदा तुम्हाला सांगत असतो की कावळा आणि शिकरांपासून आपल्या पिल्लांचं रक्षण करा, म्हणजे संरक्षण करा. तर आत्ताच तुम्हाला मी म्हणजे काही मिनटापूर्वी शिकरा नावाचा पक्षी असतो मित्रांनो, तो तुम्हाला त्या झाडाच्या आड म्हणजे आत्ताच झडप घातली होती त्यानं, तुम्हाला दाखवायला त्यावर व्हिडिओ नाही मी बनवली, परंतु इथे त्या झाडाच्या आड म्हणजे पानात नाही बसतो तो, तुम्हाला कळतही नाही की कुठे आहे काय आहे. आता तो आपल्याला दिसत पण नाही मित्रांनो. दोन मिनटं मी दगड मारून दाखवतो तुम्हाला आहे का. तसा तो तसं दगड मारला तरी उठत नाही मित्रांनो, पण तरी पण हा हा तो बघा, तर बघितला असाल, हा बघा हा बघा हा बघा हा बघा हा बघा. त्याला आता कळलंय की इथं पिल्ला आहेत मित्रांनो. तो आता सहसा इथून जाणार नाही किंवा तो तसं म्हणजे आपल्याला आता सेफ्टी करावी लागणार किंवा लक्ष ठेवावं लागणार मित्रांनो. तो त्या झाडावरती बसलेला आहे, एकच असतो, असं काय जोड नसते, पानाच्या आड असतो तो. म्हणजे त्याला कधी कधी आमच्याकडं काय बोललं जातं सांगतो तुम्हाला, शिकरा ससाना असं बोललं जातं. अगदी जवळ येतो कोंबडींना, म्हणजे कोंबड्यांनाही कळत नाही ते. आणि एकदा तो तुमच्या पक्ष्यांना म्हणजे पिल्लांना न्यायला सुरुवात केली त्यानं तर तो पूर्ण संपवूनच टाकणार तुमची पिल्लं किंवा ते शिल्लकच ठेवणार नाही. आता उद्यापासून आपल्याला पण आता त्या आपल्याला कळलं आहे की तो आहे, बरेच दोन तीन दिवस आपण सोडत होतो पिल्लं, परंतु तसं काय त्याचं जाणीव वाटत नव्हती किंवा त्याचा म्हणजे वहिवट म्हणतो आपण तशी ती वाटत नव्हती. परंतु आता आपल्याला जाणीव झाली की तो आहे आसपास. आज या आजपासून तो यायला लागला आहे. उद्यापासून आपण मित्रांनो ती कोंबड्या आपल्या बंद पिंजऱ्यात ठेवणार आहोत मित्रांनो, किंवा त्यांची काळजी घेणार आहोत. आपण कदाचित इथं वरती जाळी लावू साईडून बाजून नेट शे म्हणजे ग्रीन नेट शेड बांधून त्याच्यानंतर वरच्या बाजूला ह्या आपण मच्छीची जाळी येते ती जाळी लावण्याचा प्रयत्न करू मित्रांनो.